शहादा शहरातील वृंदावन नगर येथील रहिवासी नितीन चौधरी यांचा मुलगा आर्यन उर्फ गुरु चौधरी हा एकतीस डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास घरून क्लासला जातो असं सांगून निघाला, परंतु तो बराच वेळ झाला तरी परत आला नाही. म्हणून परिवारासह नातेवाईकांनी त्याचा तपास सुरू केला तर तो मिळून आला नाही. म्हणून पोलीस प्रशासनास बेपत्ता असल्याची तक्रार दिली. गेल्या तीन दिवसापासून परिवारासह पोलीस प्रशासन आर्यनचा शोध घेत होते. पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता तपास वेगाने सुरू केला. आर्यन चौधरी यांनी आपली मोटरसायकल शहादा बस आगारात लावून तो कुठे निघून गेला होता, परंतु आर्यनचा शोध घेण्यात पोलीस प्रशासनाला यश येत नव्हते. आज अचानकपणे सारंगखेडा नदीपात्रात मृतदेह आढळून आला. यामुळे परिवारासह परिसरात एकच शोककळा पसरली. सदर घटनेमागील कारण अद्याप समजू शकलेले नाही, परंतु अतिशय दुःखद घटना आहे. उशिरा सारंगखेडा येथे आर्यनच्या मृतदेहावर शवविच्छेदन करण्यात आले. आर्यन आपल्या कॉलेजमध्ये विद्यार्थी व शिक्षकांचा अतिशय आदर्श व लाडका असा विद्यार्थी होता. त्यामुळे अत्यंत वेदनादायक घटना आज शहादा शहरात घडली आहे. अतिशय दुःखद वातावरणात रात्री उशिरा दुःखद वातावरणात आर्यनवर अंत्यसंस्कार करण्यात आलेत.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.